जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अशोकराव भांगरे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद अहमदनगर. शुभेच्छुक सौ सुनीताताई भांगरे, अध्यक्षा, आदिवासी राजूर प्रकल्प कार्यालय, सदस्या, अहमदनगर जिल्हा परिषद. शुभेच्छुक माननीय श्री दिलीपराव भांगरे, सरपंच, ग्रामपंचायत शेंडी. शुभेच्छुक युवा नेते अमितदादा भांगरे मित्रमंडळ, अकोले तालुका.
संगमनेर तालुक्यातील आंबी दुमाला येथील प्रशांत नरवडे या तरुणाचा पुण्यात झाला अपघाती मृत्यू. प्रशांत नरवडे पुण्याच्या आकुर्डीत घेत होता डिग्रीचे शिक्षण. रात्री 2 वाजेच्या सुमारात प्रशांत नरवडे पोलिसांना रेल्वे रुळावर आला जखमी अवस्थेत आढळून प्रशांतला रुग्णालयात हलवले असता डॉक्टरांनी त्यास केले मृत्यू घोषित. प्रशांतवर आंबे दुमाला गावात अतिशय शोकाकुल वातावरणात करण्यात आले अंत्यसंस्कार. प्रशांत हा प्रसिद्ध किराणा मालाचे व्यापारी संभाजी शेठ नरवडे यांचा होता मुलगा. आदिवासी विद्यार्थ्यांचा डीबीटी विरोधात राजूर प्रकल्प कार्यालयावर मोर्चा संपन्न. आदिवासी विद्यार्थ्यांनी भाजप सरकार विरोधात घोषणाबाजी करीत डीबीटी रद्द करण्याची केली मागणी. राजूर प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी संतोष ठुबे यांनी स्वीकारले मागण्यांचे निवेदन. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अशोकराव भांगरे, युवा नेते सतीशदादा भांगरे, उपसभापती मारुती मेंगळा, काशीनाथ साबळे, देवराम सामेरे, ओमकार नावाळी, गणेश खाडे आदी होते उपस्थित. डीबीटी रद्द करून शासनाच्या माध्यमातून सरकारी खानावळ सुरू करण्याची विद्यार्थ्यांनी केली मागणी. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात रिमझिम पावसाला सुरुवात. 15 दिवसांच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर पाणलोट क्षेत्रात पुन्हा पाऊस सक्रिय होण्याची चिन्हे. अकोले शहरातही रिमझिम पाऊस सुरू. गुरुवारी सकाळी 9 वाजता अकोले शहरात करण्यात आले आहे जागतिक आदिवासी दिनाचे आयोजन. आदिवासी दिनानिमित्त अकोले शहरात पार पडणार भव्य रॅली आणि जाहीर सभा. या आदिवासी दिनास आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अशोकराव भांगरे यांनी केले आवाहन. या आदिवासी मेळाव्यास आदिवासी बांधवांच्या पारंपरिक, सांस्कृतिक आणि लोककलेचे घडणार दर्शन.
अकोले तालुक्याच्या घराघरात, प्रत्येक व्यक्तीच्या मनामनात अगदी अल्पावधीतच घर करणारी वृत्तवाहिनी म्हणजे अकोले टाइम्स. अकोले तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय विषयांवर प्रकाश टाकणारी एकमेव वृत्तवाहिनी अकोले टाइम्स. अकोले तालुक्यातील प्रत्येक गावातील घटनेवर नजर ठेवतोय आमचा अकोले टाइम्सचा प्रतिनिधी. अकोले टाइमच्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि रहा अकोले तालुक्यातील प्रत्येक घटनेशी अपडेट.